हाय, गुड मॉर्निंग. तुम्हा सर्वांना पाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. आज पाडवा होता, सॉरी आहे, पाडवा आहे, म्हणून मी सकाळीच उठून मिस्टरांना वगैरे त्यांना कामात होती, त्यांना पटापट ओवाळलं आणि ते काम मी अशी तयारी होती. अशी नऊवारी दिसत नाही सहावारी साडीची. छान दिसते ना? सकाळीच उठून मिस्टरांना पाडव्याचं ओवाळलं. पंधरा वर्षातून पहिल्यांदाच मी त्यांना ओवाळलं पाडव्याचं. दरवर्षी ओवळेन बोलते पण ओवाळायला नाही जमत, त्यांची सकाळची ड्युटी असते, सकाळची खूप घाई असते. आज खूप छान वाटलं पाडव्याला त्यांना ओवाळून आणि मज्जाही वाटली. पैसे भेटणार त्यांच्याकडून, गिफ्ट भेटणार पाडव्याचं. आणि हे बघा, आमच्या साई पण माझ्या मागं लागला का मला पण ओवाळ म्हणून, त्याला पण उठणं लावून ओवाळलं. आता पहिल्या आंघोळीला त्याला उठणं लावून ओवाळलं नव्हतं मी. त्याला गुदगुल्या होत होता, तो हसत होता. नंतर मिस्टरांना परत ओवाळलं आंघोळ केल्यावर. त्यांनी मला पाडव्याचं गिफ्ट दिलं, पैसे, बोलले तुला साडी घे नाही तर ड्रेस घे. नंतर आम्ही दोघांनी असे फोटो काढले, पटापट एक दोन फोटो काढले. त्यांना गे जायचं होतं कामाला. नंतर मग मी असे फोटो काढत बसले एकटीच.